तुझ विन संसारी अनाथ अंबे वारे करुणा विस्तारे, वारे वारे जन्म मरणा ते वारी, सुरवर तारक संजीवनी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, ईश्वर गुरुदेव तारक संजीवनी. जय देवी. कृष्ण हरी मंडळी, चला तर आज नवी माळ आहे न घटाची, तर नवी माळ पण आपण घातलेले, पूजा आरती दीप दीप सगळं झालेले. आणि आजचा रंग गुलाबी, मी पण आज गुलाबी कलर घातलेला आहे, साडी घातलेली आहे गुलाबी रंगाची. मंडळी, आज आपण उपवासामध्ये ताकाची मस्त उपवासाची कढी करणार आहे. त्यासाठी मी हे नऊ दहा मिरच्या घेतलेले आहेत आणि याच्यामध्ये थोडंसं जिरे घालणार आहे आणि मिक्सरमधून भरड करणार आहे. तर हे मिक्सरचं भांडं पिठाचं आहे, हे पहा मी भगरीचं पीठ तयार केलेले आहे. तर त्याच भांड्यामध्ये मिरच्या मी थोडंसं भरड करून घेणार आहे. पहा अशी भरड झालेली. तुम्ही जास्त तिखट नसेल आवडत त्याच्याऐवजी तर तुम्ही मिरचीचे तुकडे पण टाकू शकता ताकाच्या कढीला उपवासाच्या. ताकाची कढी उपवासाची करायची तर त्यासाठी मी ग्लासभर ताक घेतलेले. हे जास्त आंबट नाही आणि जास्त सपक पण नाही. एक ग्लासभर ताक, एक छोटी वाटी शेंगदाण्याचं कूट, एक थोडंसं भगरीचं पीठ घेतले एक दोन चमचे, आणि मिरचीचा खरडा घेतला आहे भरड भरड आपल्या तिखट सपकनुसार घेतला आहे. तुम्ही तुकडे करून पण टाकू शकता. आणि फोडणीसाठी थोडीशी जिरं घेतलेले, कारण जिरं याच्यात पण टाकलेले. तर चला तर मी माझी ताकाची कढी चुलीवर मस्त लाकडाच्या बनवणार आहे. तर चूल पेटवली पेटलेली आहे. तर मी आज मातीच्या भांड्यात कढी बनवणार आहे. तापेपर्यंत मी इथं काय करणार, तोपर्यंत ताकामध्ये शेंगदाण्याचं कूट आणि हे भगरीचं पीठ टाकून घेणार आहे आणि मिक्स करणार आहे. तर या पाहिजे असं पूर्ण कूट आणि भगरीचं पीठ असं मिक्स करून घ्यायचं ताकामध्ये. तर भांडं गरम झाले, त्यात तेल पण टाकलेलं फोडणीसाठी, तेल पण मस्त गरम झाले. तर तेल गरम झालेले, आता याच्यात जिरं घालायचे. आता जिरं पण मस्त फुलली. काय करायचं, हे जे आपण केलं ना भरत ठेचा ते घालायचा आणि चांगला असा परतून घ्यायचा. मस्त ठे मिरचीचा ठेचा परतलेला. आता याच्यामध्ये आपण मिक्स केलेलं घालायचं. आता याच्यामध्ये पाणी घट्ट पातळनुसार घालायचं. नुसार शेंडीला मीठ घातलेलं आहे. तो फुगते ना ह्या पा मस्तपैकी उपवासाची कढी.
भगरीसोबत, साबुदाण्यासोबत किंवा भगरीच्या भाकरीसोबत कशासोबत खाऊ शकतो किंवा अशी गरम गरम पिऊ पण शकतो. चला आता त्याला एक थोडंसं उकळा फोडायचा. हे कढी उकळेपर्यंत मी तिकडं काय करणार आहे, भगरीची दसमी किंवा कोणी भाकरी म्हणू शकतं ती बनवणार आहे उपवासासाठी खायला. पाहे भगरीचं पीठ मी घरीच तयार केलेलं आहे. भगर भाजून मिक्सरमधून काढून चाळलेलं आहे. पण भगरीचं पीठ कसं तेवढं वळणी येत नाही म्हणून मी काय केलेलं आहे, हे पहा इकडं पाणी गरम केलेलं आहे. आता गरम पाण्याचं मी असं उनवणी करून याचा उंडा मारणार आहे. तर पहा या अशा पद्धतीनं थोडं उनवणी घेणार आहे, म्हणजे कसं याची दसमी छान होते, अशी तुटत नाही काय नाही. मस्त भेंडी हे सॉरी कढी उपवासाची तयार झालेली आपण मस्त प्यायसारखी गरम गरम. तर चला आता याला उतरून घेऊ. चुली तर उकळायली कढी मस्त. चला तर आता लगेच आपण चुलीवर तवा ठेवलेला आहे. मी आता ह्याच्यावर भगरीची भाकरी करणार आहे. मस्त भाकरी पचलेली आहे, पाणी लावून घेतलं आता तर झालेली. यात मी थोडंसं शेंदीलून मीठ आणि दोन मिरच्याचा भरडा टाकला ठेचा, चव छान लागते म्हणून. चला आता दुसरी भाकरी तयार करू. तर पचलेले वरी हे पहा आता काय करणार आहे मी, तर विस्त्याला अशी लावणार आहे. हे पहा जुन्या काळात अशी भाकरी चुलीला लावित होत्या बघा पहिले, अशा टर फुगत होत्या भाकरी मस्त. हे पहा पहा मस्त पण वरची पण तयार झाली आणि आता ही पण पचली का बघू. तर पहा या बाजूने भाजली, आता ही बाजू थोडीशी राहिली. म्हणजे आज थोडंसं ऊन पडलेलं आहे, आज तेवढं आभाळ पण नाही म्हणून मस्त मी आज काय केलेले पेटवलेले. हे पहा मस्त असं चांगलं ऊन पडलेले. तर बहुतेक असं कडक ऊन पडले, संध्याकाळी पावसाची शक्यता वाटायली, पण म्हणलं चला सध्या ऊन पडले मस्त अंगणामध्ये म्हणून मी बेत केला. तर पहा मस्त भाजली पहा भाकरी. हे पहा चला आता ही पचली का बघू. तर चला आता ही पण भाकरी मस्त आपण चुलीला लावू. हा मस्त विस्त्यावर भाजलेली अशी आपण मस्त मागून पुढून झाली भगरीची भाकरी दुसरी पण तयार. चला तर आता मालकाला पण उपवास असते नऊ दिवसाचा, तर आता मालकाला फराळाचं वाढायचंय. ही पण आता अशीच विस्त्यावर भाजून घेणार आहे मी.
मग आता ही पण भाकरी तयार झालेली. तर पहा, मस्त मस्त चुलीवर भाजलेली भगरीची भाकरी, पुन्हा उपवासाची भेंडी, उपवासाची कढी. तर मंडळी, कशी वाटली आमची आजची छोटीशी रेसिपी? चुलीवर बनवलेली भगरीची भाकरी, चुलीवर बनवलेली ताकाची कढी, भेंडी. आजची रेसिपी आमची गावरान पद्धतीची आवडल्यास कमेंट करून सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि न विसरता सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटू पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. रामकृष्ण हरी.